वा वा, क्या बात. मागणे ते एक तुझं गुण आला बरं का, काय अडचण नाही. मागणे ते एक तुझं प्रती आहे. देवा तू विनंती करतोय, तू मागा म्हणतोय, तुला एक प्रतिज्ञा करतो, विनंती करतो. देवा मागणे ते एक तुझं प्रती आहे. देवा द्यायचं ना तुला, द्यायचंच ना, देशील तरी पाहे पांडुरंगा, तुला द्यायचंच असेल तर दे, माझी विनंती नाही देवा. पण देव म्हटले तू त्यांची संगती का मागतो देवा, काय करतात ऐका. तर तुकोबाराय म्हणतात त्यांची संगती का मागतोय, का मागतोय, त्याचं कारण आहे देवा काय ह्या मृत्यू लोकामध्ये आम्हाला तू जन्म दिलाय, दिल्यानंतर तू आमच्यासोबत आम्हाला काही विकार दिलेत, काही गोष्टी दिल्यात, त्या गोष्टी एकदा त्या गोष्टीचा नाश झाला की आमचा उद्धार होतो. त्या गोष्टींचा नाश करण्यासाठी आम्हाला संतांची गरज आहे. आता बाळांनो पहिला प्रश्न तुम्हाला, लहान लहान चिल्लर नाही दिसत बघा. पहिला प्रश्न तुम्हाला, खरं सांगा घरामध्ये कपडे कोण धुतं? पप्पा. मग कोण धुतं? आई धुते. कोण? आई का मम्मी? मम्मी. म्हणजे आता मम्मी आली, पहिली आईच होती बघा. आई धुते. कोण धुते? आई धुते. कोण धुते? काय धुते? काबर धुते? कपडे धुते. कोण? आई धुते. काय धुते? कपडे धुते. आता कपडे कोण धुते? आई धुते. तसं देवाने आपल्याला मृत्यू लोकामध्ये पाठवलंय तेव्हा आपल्यासोबत आपल्याला 6 ड्रेस दिले. कोणते कोणते? सफारी, कुर्ता पायजामा, नाही त्याचा काय संबंध नाही इकडे. मग कोणते दिलेत? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, हे 6 ड्रेस देवाने आपल्याला दिलेत. हे 6 ड्रेस आपल्याला एकदा धुतले की काय होतं? एकदा धुतले की देव आपल्याला जवळ घेतो. ते धुण्याकरता मग कपडे धुवायचं काम कोण करतं? आई. कोण करतं? आई. मी हे धुवायचं असेल तर आपल्याला कोणाकडे जावं लागेल? आईकडे. मग संसारिक आई वडील आपल्याला माहिती आहे, पण परमार्थिक आई वडील कोण आहे आपली माहिती आहे? परमार्थिक आई वडील, आई म्हणजे आपली आई म्हणजे संत आहे आणि बाप म्हणजे जगाचा मालक आहे. हा तुम्ही सटा माझ्या माझ्या बाप कृपा पाहुना. हो, हो, हो,
तुम्ही बाप कृपा
तुम्ही संत माय, संत कोणी आपले? तुम्ही संत माय आणि बाप कृपावंत. म्हणजे कृपावंत कोण आहे? बाप. म्हणजे देव कोण आहे आपला? बाप. आणि माय कोण आहे? संत. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा जर मला जर उद्धार करून घ्यायचा असेल तर त्यांच्या संगतीत जावं लागेल. आपण जर संतांच्या संगतीत गेलो तर आपल्या जीवनाचा उद्धार होतो. काय होतो? उद्धार होतो. एकदा संतांच्या संगतीत गेला 100% उद्धार होतो. संत काय करतात? संत काय करतात? संत लिहितात ग्रंथ. काय करतो ग्रंथ? ग्रंथ दाखवतो सुपंत. काय करतो सुपंत? सुपंत भेटवतो भगवंत. काय करतो भगवंत? भगवंत करतो सर्व सुख दुःखाचा अंत. आणि मूळ पायावरती असतात संत. म्हणून संतांची शरणागती केली पाहिजे. एकदा संतांची समजा पाणी एकच, ते मिरचीला लावलं तर कसं होतं? गोड आणि तिखट. समजा कारल्याला लावलं तर कडू. समजा पेरू लावलं, सीताफळाला लावलं, म्हणजे चांगल्या गोष्टीला पाणी एकच, संगत बदलली. तसं संतांची संगत केली की काय होतं? जीवनाचं चांगलं होतं. तसं आपल्या गावची तरुण मंडळी महाराज संपूर्ण चांगल्या माणसाच्या संगतीत राहतो. काय महाराज आयुष्य सुजलाम सुफलाम आहे त्यांचं. गळ्यामध्ये परत तुळशीची माळ, हे वजनात असं असलं पाहिजे. संपूर्ण हे भजनी मंडळ दत्तात्रय नवीन भजनी मंडळ तरुण भजनी सोपं नाही. हे जुन्या माणसांची कृपा आहे त्यांच्यावरती, काहीतरी यांचं मार्गदर्शन आहे. म्हणून तुमच्या गावातलं भजनी मंडळ एवढं तरुण तडफदार आहे. आनंद वाटतो महाराज. प्रत्येक गावामध्ये गेलं तर महाराज भजनी पाहायला भेटत नाही, सगळे भोजनीच पाहायला भेटतात. सगळे भोजनी नाके गजनी. हा, पण हे तरुण तरुण पाहिलं आणि ह्या गावामध्ये यायला आता मागच्या वर्षी मी 8 दिवस होतो, या वर्षी नाही जमलं यायला. माझं काहीतरी पातक म्हणावं लागेल किंवा काहीतरी म्हणावं लागेल, तारखी होत्या ना, आमचा संस्थांचा सप्ताह होता म्हणून नाही जमलं. महाराज लय आनंद आहे महाराज. ह्या ठिकाणी मागच्या वर्षी मी सर्व तारखी बुडून थांबलो होतो, याच्याकरता फक्त तुमच्या गावासारखा आनंद मला आजपर्यंत कोणत्याच गावात पाहायला भेटला नाही. एवढा हरिपाठामध्ये आनंद घेतात. मागच्या वर्षी सप्ताह संपला, आम्ही निघालो, अख्खं गाव रडत होतं महाराज आमच्या मुलांसाठी. एवढा जीव तुम्ही लावला होता, म्हणजे 8 दिवसामध्ये एवढा जिव्हाळा निर्माण झाला होता की आम्हाला निघू वाटत नव्हतं आणि तुम्हाला जाऊ देऊ वाटत नव्हतं. पण महाराज सोपं नाही महाराज एवढं प्रेम करणं. ह्या मुलांवरती एवढं प्रेम करण्यासाठी महाराज संतांची कृपा असावी लागते, भगवंताची कृपा असावी लागते आणि मायबापाचं अंतकरण असावं लागतं. त्यावेळी या लेकरांवरती कोणीही प्रेम करतं महाराज, तर कोणी करत नाही महाराज. तुम्ही भाग्यवान आहे महाराज, अशा लेकरांवरती प्रेम करताय. आज स्वतःच्या मुलाचं शिक्षण तर कुणी बी करेल, कुणी बी करेल. आश्रमातल्या मुलांच्या शिक्षणाचा कोणी विचार करतं का? आपल्या गावाचं भाग्य मानावं लागेल, आपल्या गावाचं काहीतरी नवल मानावं लागेल की आपल्या गावावर देवाची कृपा आहे की आपलं गाव या लेकरांच्या हिताचा विचार करते. असं कुणी विचार करत नाही. चांगले विचार. आता विचार माणसाला कोण देतं? कोण देतं? शेजारी देवच देतो ना. चांगलं करायचं का वाईट विचार कोण देतो? देवच देतो. मग चांगलं करायचं का वाईट करायचं विचार जर देव देतो, मग तुम्हाला जर चांगले विचार अंतःकरणात देत आहे, मग खरं सांगा तुम्ही संगतीत कोणाचे आहे? मग चांगल्या माणसाच्या संगतीत असलं की चांगलं होतं. म्हणून संत संगतीचे काय संग सुख. एकदा संतांच्या संगतीत गेलं की आपल्याला सुख भेटतं महाराज. काय भेटतं? सुख भेटतं.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी,
अच्छी बनेगी बिगड़ी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी,
ओ तेरे सब काम रे
तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे
तेरी अच्छी बनेगी।
संत काय करतात सांगू आपल्याला, आपला उद्धार कसा करतात संत? एक दृष्टांत सांगतो, तुमच्या लक्षात येईल. काय झालं, तुमच्या गावात एका जणाला खूप कपाशी झाली. मी त्याचं नाव नाही सांगत, मला माहिती पण सांगत नाही. खूप कपाशी झाली, तो विकून आला. आल्यानंतर पैसे मोजत होता. काय करत होता? पैसे मोजता मोजता सकाळ सकाळी त्याचं पोरगं उठलं, 3.5 ते 4 वर्षाचं. ते पोरगं उठलं, उठल्यानंतर ते दरवाज्यात उभं राहिलं. त्याचं लक्ष बापाकडे गेलं, पण बापाने आंघोळ केलेली होती, बापाने सुंदर कपडे घातलेले होते. पण पोरगं झोपातून उठलं की किती स्वच्छ राहतं. गंगा यमुना सरस्वती नर्मदा कावेरी सगळ्यांना त्याच्या अगदी सुंदर अशा उगम पावलेले असतात, एवढं ते भरलेलं असतं महाराज. ते पोरगं दरवाज्यात उभं राहिलं आणि बापाकडे बघू लागलं. त्याला वाटलं आता पप्पाकडे जावं, डॅडीकडे जावं. तो म्हटला डॅडी डॅडी डॅडी.
तर बघितलं आणि म्हटला पप्पा मी आलो. बापाने बघितलं महाराज जे भरलेलं आहे. बाप चिडला, हा आवाज कोणी ऐकला? घरातल्या गृहमंत्री साहेबांनी. आणि ऐकला आणि ती म्हटली मायवक काडी लागू आले. कोणाला कोणाला कस काय म्हणू शकते नवऱ्याला? नवरा किती करतो तुमच्यासाठी. गावाला नाही गेले बॅग कोण घेतो? बस स्टँडवरती गेले बसची चौकशी कोण करतो? ST प्याजो रिक्षा चौकशी नवरा करतो. समजा बस लेट असली, गर्दी असली, पळत पळत जाऊन जागा कोण धरतो? नवरा. कंडक्टरला तिकीट कोण काढतो? नवरा. समजा जागा एकच भेटली तर का कोण बसतं? बायको. समजा त्या बसमध्ये बटी गर्दी होईनी, लोकांना घाम आला तर घामाचा वास कोण घेतो? नवरा. याच्या पलीकडे अजून सांगू, समजा तुम्हाला काही खाऊ वाटलं आणून कोण देतो? नवरा. याच्या पलीकडे सांगू अजून, तुम्हाला उलटी झाली, शेजारच्या ताई उठून गेल्या तर शेजारी कोण येऊन बसतं? नवरा. एक म्हटला महाराज बसावं नाही लागत, पुसावं पण लागतं. म्हणजे एवढा नवरा तुमच्यासाठी करतो तरी तुम्ही काय म्हणतात काडी लागू. नवऱ्याला कसं काय म्हणू शकता? ती ताई स्वयंपाक करत होती, ती म्हणली स्वयंपाकाला बाई ग काडी लागू याला. कुणाला? स्वयंपाकाला. तिने स्वयंपाक बाजूला ठेवला, त्या मुलाला उचललं, कुठे नेलं? बाथरूम आता आलं. पहिले न्हाणी होती बाबा, आपल्या काळात जुन्या काळात न्हाणी होती, जिथं आंघोळ केली तिथंच पाणी जिरून जायचं. त्यानंतर मोरी आली, ती घरात गेली, तिने पाईप बाहेर काढला, आख्या गलीला पाणी आंघोळीचं, गल्लीत तीर्थ. त्यानंतर बाथरूम आलं. तुम्हाला गणित येतं का? बाथ अधिक रूम बरोबर बाथरूम, म्हणजे ज्या रूम मध्ये आपण बाताय मारू शकतो, एवढा मोठा अपडेट होऊन जो आला त्याला म्हणायचं बाथरूम. त्यानंतर आता नवीन आलं, कोणी बांधलं का वॉशरूम? त्याच्यात दोन मशीन आले, एक कपडे धुवायचं आणि दुसरं आंघोळीचं. कपडे धुवायचं आपल्या काल असेल पण आंघोळीचं आलं नाही, ते जपानपर्यंत आलं, येईल महाराष्ट्रात थोड्या दिवसात. त्या आंघोळीचं मशीनचं वैशिष्ट्य असं आहे दादा, जर त्याच्यामध्ये माणूस गेला आणि लाईट गेली, जोपर्यंत लाईट येत नाही तोपर्यंत माणूस मध्येच राहतो. मला हा मशीन ते वॉशरूम ते बाथरूममध्ये त्या मुलाला नेलं, सुंदर अशी आंघोळ घातली, त्याला सुंदर अशी साबण लावली, त्याच्या सगळ्यांना ज्या उगम पावलेल्या होत्या त्या सगळ्या बंद केल्या, त्यांचा बांधारा बंद केला, सगळे त्याला सुंदर अशी आंघोळ घालून त्याचं अंग कोरडं केलं, त्याला अशी सुंदर पावडर लावली, पावडर लावल्यानंतर सुंदर त्याला कपडे घातले, त्याला इथं काजळ लाव, इथं लाव, इथं लाव, तळ पायाला लाव, बऱ्याच ठिकाणी काजळ लावून ते पोरगं काळं होतं, रोहित दादा दिसत नव्हतं काजळ, पण तिने लावलं महाराज, एवढं सुंदर दिसायला लागलं ते पोरं. आता काळ्या काळा टिक म्हणलं किती गोजीरवाणी दिसेल ते. ते पोरगं नटलं आणि दरवाजाच्या उभं राहिलं आणि बापाकडे बघितलं. बापाकडे बघितल्यानंतर बाप म्हटला चल चल पिलो. पिलो म्हटला हे आपण अशांना भाव देत नसतो. बाप मुलाला म्हटला चल चल पिलू. काय म्हटला? चल चल पिलू. पण माणसाने एवढं लक्षात ठेवा, पिलं डुकराला असतात, पिलं कुत्रीला असतात, पिलं मांजरीला असतात, पिलं उंदराला असतात, माणसाला मुलं असतात. तो म्हटला चल चल पिलू. पोरग म्हटलं हॅट आपण ना अशांना भाव देत नसतो. दृष्टांताचा भाग सोडा, सिद्धांत लक्षात घ्या. पोरग झोपातून उठलं, कुणाकडे गेलं? बापाकडे. तसं आपण या मृत्यू लोकात या झोपात आलोय, उठलो डायरेक्ट देवाकडे गेलो, बापाकडे. बापाने आपल्याला घेतलं नाही, आपण भरलेलो आहे.
काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार या विकारांनी भरलेलं आहे म्हणून देवाने घेतलं नाही. देव आपल्यावरती रागावले. हा आवाज संतांनी ऐकला, संतांनी उचललं आणि आपल्याला कुठे नेलं? जसं त्या मुलाला उचलून आईने बाथरूममध्ये साफ करण्याकरता नेलं, तसं संतांनी आपल्याला नेलं, वारीमध्ये नेलं, ज्ञानोबा तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये नेलं. नेल्यानंतर आपल्याला सुंदर अशी भावनारूपी आंघोळ घातली. जसं त्या आईने मुलाला सुंदर साबण लावून आंघोळ घातली होती, तसं संतांनी आपल्याला भावनारूपी आंघोळ घातली. जशी त्या आईने मुलाला पावडर लावली होती, पावडरचा काय येत होता वास? गावात घुसताना येत असतो, पावडरचा सुगंध येत होता. म्हणजे चांगल्या गोष्टीचा सुगंध येतो, वाईट गोष्टीचा वास येतो. एखादा दारू पिऊन आला तर आपण त्याला म्हणतो, दादा काय तुमच्या तोंडाचा सुगंध येतोय, असं म्हणतो का? नाही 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 नाही. आपण म्हणतो काय तुमच्या तोंडाचा वास येतोय, म्हणजे वाईट गोष्टीचा काय येतो वास. म्हणजे तुम्हाला कळलं दारू वाईट आहे, आजपासून पिणार नाही, असं मी ग्राह्य धरतो, पुढे चालतो. बघा, म्हणजे चांगल्या गोष्टीचा काय येतो? सुगंध येतो. जसा त्या पावडरीचा सुगंध सुटला तसं आईने मुलाला पावडर लावली, पावडरचा सुगंध सुटला, तसं संतरूपी आईने आपल्याला साधनरूपी पावडर लावली, त्या साधनेचा सुगंध सुटला. जसं त्या पावडरचा सुगंध बापाच्या नाकात गेला, बाप त्या मुलाला म्हटला चल चल पिलू, तसं आपल्या साधनेचा सुगंध एकदा देवाच्या नाकात गेला की देव म्हणतात या रे अरे लहान होतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात, देवा मला संतांची संगती दे. मागण्यात एक तुझं प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. तुला द्यायचंच असेल तर काय दे? अभंगाचं दुसरं चरण.
या संतांची निर्वी हेती मजते, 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 या
संताची निर्वी
या संतांची निर्वी हेती
या संताची निर्वी
या संतांची निर्वी हेती मजते, या संतांची निर्वी हेती मजते, या संतांची निर्वी हेती मजते,
या संताची निर्वी.
या संतांची निर्वी हेती.
वा वा वा.
मागू देवा मागू देवा मागून देवा, या संताची निर्वी हेची मज दे, या संताची निर्वी हेची मज दे, या संताची निर्वी हेची मज दे, या संताची निर्वी हेची मज दे.
आणि तुझे काय आणि आणि तुझे आणि तुझे आणि तुझे काय मागू देवा.
हेची मज दे, या संताची निर्वी हेची मज दे, या संताची निर्वी हेची मज दे, या संताची निर्वी हेची मज दे.